नमस्कार, आशिष दत्तू यूट्यूब चॅनलवर आपल्या मनापासून स्वागत आहे. आज आपण अशाच एका गणपती बाप्पांचा इतिहास जाणून घेणार आहोत. अष्टविनायकातील गणपती बाप्पा चौथा वरदविनायक महाड रायगड जिल्ह्यातील या गणपतीचे स्थान आपण या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून पाहणार आहोत. चॅनलला जर नवीन आला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त गणेश भक्तांपर्यंत शेअर करा. गणेशोत्सवाच्या काळामध्ये आपण आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून गणपती बाप्पांचे मंदिराचा इतिहास आणि तेथील परिसराची माहिती जाणून घेत आहोत. सर्वप्रथम आपण श्री श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती बाप्पांचा इतिहास जाणून घेतला. नंतर आपण प्रभादेवी मुंबई येथील सिद्धिविनायक गणपती बाप्पा नवसाला पावणारा या गणपती बाप्पाचे माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघितला होता. तिसरा आपण लालबागचा राजा नवसाला पावणारा लालबागचा राजा या गणपती बाप्पाची माहिती आपण यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून घेतली आणि आपण आता अष्टविनायकातील एक एक गणपती बाप्पांचे दर्शन घेत आहोत. आजचा दिवस आपला चौथा चौथा व्हिडिओ आपण अष्टविनायक गणपती बाप्पातील चौथा आणि महत्त्वाचा गणपती म्हणजे वरदविनायक महाड रायगडातील महाड या येथील या गणपती बाप्पांची आपण सर्व माहिती या यूट्यूब चॅनलच्या मा माध्यमातून घेणार आहोत. आणि नेमकं या मंदिराचा मागचा इतिहास काय हे या you YouTube चॅनलच्या माध्यमातून आपण जाणार जाणून घेणार आहोत. अष्टविनायक गणपती बाप्पा चौथा महड वरदविनायक या असं गणपतीचं नाव आहे. रायगडमधील हा गणपती आहे. महाड हे रायगड जिल्ह्यातील खालापूर तालुक्यात आहे. महड हे रायगड जिल्ह्यातील खालापूर या तालुक्यात आहे. या या गणपतीचे नाव वरदविनायक म्हणजे वर देणारा गणपती असे मानले जाते. राजा रुक्मांगदाला एका शापामुळे फार त्रास होत होता. त्याने गणपतीची पूजा केली आणि श्री गणरायाने त्याला शापमुक्त केलं अशी आख्यायिका आहे. म्हणून या गणपतीला वरदान देणारा वरदविनायक असे देखील म्हटले जाते. राजा रुक्मांगद याने इथे तप केला. तसेच त्याने खूप तप केला. तप केल्यानंतर श्री गणेशाने प्रसन्न होऊन वर दिला, म्हणून या गणपतीला वरद विनायकचा गणपती, विनायक गणपती असे देखील म्हटले जाते. तसेच हे मंदिर तलावाच्या काठी असून मंदिराचे गर्भगृह सर्वांसाठी खुले आहे. म्हणजे तुम्ही मंदिराच्या गर्भगृहात अत्यंत सोयीस्करपणे प्रवेश करू शकतात. तसेच भाषिक मूर्तीचे जवळून देखून तुम्ही दर्शन घेऊ शकतात. तसेच या गणपतीची एक खास गोष्ट ही आहे की अष्टविनायकांपैकी एकमेव मंदिर आहे जिथे दिवा हा सतत पेटलेला असतो असं मानलं जातं. हा दिवा शेकडो वर्षापासून तिथे अखंड दिवा चालू आहे. तसेच या गणपती बाप्पाची माहिती तुम्हाला कशी वाटली? आजचा आपण व्हिडिओ करण्याचं मुख्य कारण, आजचा व्हिडिओ आपला अष्टविनायकातील गणपती बाप्पा चौथा महाड येथील वरदविनायक या गणपतीचं आपण या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून संपूर्ण इतिहास जाणून घेतला, माहिती जाणून घेतली. आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून गणेशोत्सव दोन हजार पंचवीस या निमित्ताने गणपती बाप्पांचे पूर्व इतिहास जाणून घेत आहोत. सर्वप्रथम आपण श्रीमंत श्री सेठ दगडूशेठ हलवाई गणपती बाप्पा, दुसरं सिद्धिविनायक मंदिर प्रभादेवी न्यासा मुंबई येथील आपण गणपती बाप्पाचे दर्शन घेतले. तिसरा गणपती आपला नवसाला पावणारा लालबागचा राजा, या गणपती बाप्पांची आपण इत्यंभूत माहिती घेतली. चौथा आपला चौथा गणपती होता म्हणजे अष्टविनायकातील गणपती बाप्पांचे आपण अष्टविनायक म्हणजे आठ गणपती बाप्पांचे व्हिडिओ या यूट्यूबच्या माध्यमातून आपल्या प्रसारित करणार आहोत. तसेच आपला हा यूट्यूब चॅनल शैक्षणिक तसेच सामाजिक आणि क्रीडाविषयी क्रीडाविषयी माहिती देणारा यूट्यूब चॅनल आहे. चॅनलला जर नवीन आला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आणि हा हा आवडलेला व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आज आपण अष्टविनायकातील गणपती चौथा व वरदविनायक महाड रायगड तालुक्यातील खालू खालापूर या गावातील हा गणपती आहे. या गणपती बाप्पाचा पूर्व इतिहास आपण जाणून घेतला. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आपल्या यूट्यूब चॅनलला आपण स्पर्धाविषयी स्पर्धा परीक्षेविषयी सुद्धा देखील माहिती देतो. स्पर्धा परीक्षा, तलाठी, ग्रामसेवक तसेच दैनंदिन क्रीडा क्षेत्रातील विविध माहिती आपण या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून देत असतो. तलाठी भरती, शिक्षक भरती, ग्रामसेवक भरती, वनरक्षक या इत्यादी भरतीचे फॉर्म भरण्याचे, परीक्षाचे परीक्षेच्या संदर्भात इत्यंभूत माहिती तसेच नोट्स या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण सांगत असतो वेळोवेळी. आणि आपण केलेले व्हिडिओ हे स्पर्धा परीक्षेच्या विद्यार्थ्यांना अत्यंत उपयुक्त अशी माहिती देणारे व्हिडिओ ठरत आहेत. तुम्ही दिलेल्या प्रेमाबद्दल धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया.